नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, ग्रामविकास विभागाचं परिपत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे? हा विषय आहे दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. महोदय, वित्त विभागाकडील दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहितीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत कळविले आहे. अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी 3 महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असं नमूद केलं आहे. तसेच 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/5 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार 15 दिवसात शासनास दिलेल्या मेलवर सादर करण्यात यावा असं सदर प्रकरणी माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी कालमर्यादा नमूद केली असल्याने आपल्या स्तरावर तातडीने कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.